नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहे चिखली मैदानावरती. मित्रांनो, प्रत्येक मैदानावरती कला आपले दाखवण्यासाठी हे आपल्यासोबत त्रिमूर्ती हलगी ग्रुप पंधारे हे प्रत्येक मैदानावरती सतत फिरत असतात. त्यांची आज आपण खास आपल्या भाषा शैलीत आणि त्यांच्या बी भाषा शैलीत आज आपण मुलाखत घेणार आहोत. तर नमस्ते, आपला प्रथमतः परिचय करून द्या सगळा.
हो नमस्कार. मी बाळासाहेब रामा डावरे, पंधारे गाव आणि माझ्या ग्रुपचं नाव त्रिमूर्ती हलगी ग्रुप पंधारे बारामती.
हां,
साधारण माझ्या ग्रुपला आता 21 वर्ष पूर्ण झालेत.
तर तुम्ही प्रत्येक मैदानावरती जातात, तर मालकांकडून तुमची काय अपेक्षा असते का?
आत्ता कसं होतं, भरपूर असे मालक आहेत की आपल्याला म्हणजे समजा आपले सुप्रसिद्ध गाडा मालक मांगडे तात्या झाले, परत संदीप काका हरपळे, उमेश काका हरपळे, परत नितीन आबा शेवाळे ह्यांच्या गाड्या भरपूर आपल्याकडे वाजवाय.
हां,
तसेच सई मोडक आले, ह्यांच्या सगळ्या गाड्या असतात, पिंटू शेट मोडक वगैरे पुण्याच्या म्हणजे प्रत्येकच गाड्या, मुळशी झालं, प्रत्येक गाड्या. आणि गाडी वाजवलं की सहकुशीनं आपलं त्यांचं म्हणजे असतं, 200 देतात गटाला सकाळ, 200 देतात, कधी 500, सेमीफायनलला सकाळ चांगलं बक्षीस असतं आणि फायनल झाल्यावर तर मग ते त्यांच्या मनाला वाटेल तेवढे पैसे देतात.
तुम्हाला मैदान चालू झाल्यापासून काय असं वाटतं?
मैदानं चालू झाल्यापासून साधारण माझी 5 पोरं तर कमीत कमी मैदानावर असतात आणि चांगल्या प्रकारे उदरनिर्वाह चालतो म्हणजे बाकीच्या पोरांचा.
हां
जे आता मी साधारण 21 वर्ष लग्न वगैरेच वाजवत आलो, पण 6 महिने जसं बैलगाडा शर्यती क्षेत्रात शिरलो तसं मी एकही दिवस म्हणजे एकही बैलगाडा चुकवत नाही कुठलाच.
हां
मग ते कासेवाडीचं मैदान असू द्या, वडकीचे भारत केसरीसुद्धा वाजवला, परत तुमचं महान भारत केसरी चाकणचं वाजवलं, परत अजून तुम्हाला सांगतो जयंत केसरी वाजवला कासेगावचा सांगलीचा, परत रामराजे नाईक निंबाळकरांचं मोठं मैदान वाजवलं, ज्या मैदानाची प्राईज होती 2,75,000 का काहीतरी अशी.
हां.
परवा रोहितदादा पवारांचं मैदान कर्जतला झालं, ते सकट मैदान आपण वाजवलं. म्हणजे चांगल्या प्रकारे उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतो आपल्याला बैलगाडावाल्यांकडून.
आणि आयोजक तुम्हाला काय असं बक्षीस बिक्षीस काय देतात का, मानधन?
आयोजकांना आपण ठरवून जातो, साधारण कमीत कमी माणसे 1000 रुपये मानधन आपण घेतो प्रत्येक म्हणजे यांच्याकडून आपलं शर्यत जो भरवतो मेन आयोजक असेल किंवा कमिटी असेल त्यांना ठरवूनच आपण जातो.
हां, देवाणघेवाणाचा व्यवहार फिरायला लागला का शर्यत चालू झाली?
हा, चांगल्या प्रकारे एकदम म्हणजे मस्त बैलगाडीमुळं असं जे बाबा पहिले लग्नच वाजवली जायचे, 4-5 दिवस गॅप असायचा, 8 दिवसाचा असायचा. आणि कसं असतं लग्नाचं सीझन साधारण 6-6 महिन्याचे असतात, कधी 4 महिन्याचा असतो, उन्हाळा म्हणलं की 4 महिन्याचा आला, यात्रेचा वगैरे ते सगळं. पण बैलगाडा हा क्षेत्र असा आहे की रोजच मैदान आहे, त्यामुळं रोजच उदरनिर्वाहाचं एक साधन झालं हे.
आपल्या मैदानावरती असा कुठला तुम्हाला अनुभव आला का की त्या तुमची कला दाखवायची अशी आनंद असा झाला की ते आनंदाचा सागर मावला नाही तिथं तुम्ही कुठले मैदान?
असे माझी 4-5 मैदान झाली. वडकीचं भारत केसरी वाजवलं संदीप भाऊ मोडकचं, तिथं साधारण मी आज 7 जण आम्ही होतो, 7 जणांचा ग्रुप होता.
हां हां
संदीप भाऊंना मी फोन केला, म्हणजे मी फोन केला आधी गायकवाडांना, त्यांचे मेहुणे असतील का भाचे, तर त्यांना फोन केला.
हां.
ते म्हणले माझ्याशी कॉन्टॅक्ट करण्यापेक्षा तुम्ही संदीप भाऊ मोडकशीच करा, ते तुम्हाला काय असेल ते सांगतील. मग मी संदीप भाऊंना फोन केला आणि मग त्यांनी आपल्याला ते कार्यक्रम दिला. सगळ्यात मोठा पहिला बैलगाडा शर्यत मी संदीप भाऊंचा भारत केसरी वाजवला. त्याच्यानंतर मग इथलं आपलं निंबाळकरांचं वाजवलं वडगावचं, आणि त्याच्यानंतर चाकणचं वाजवलं.
होय.
म्हणजे असे 7-8 बैलगाडी शर्यत आहेत की एकदम चांगले 20, 22, 25 हजार अशा प्रकारे उत्पन्न मिळालं त्या बैलगाडा शर्यतीतून मोठ्या.
आपल्या घरातलं सुद्धा खर्च आता सध्या भागतो का का?
घरचा खर्च भागतो आणि पोरांना बी साधारण लय न म्हणजे असं जास्त बी नाही आणि कमी बी नाही, साधारण 1200, 1500, कधी 2000 रुपये अशा प्रकारे पोरांना मिळत राहतं. पण आता काय झाले, बरेच हलगीवाले येतात मैदानावर, त्यामुळं बी थोडंसं प्रॉब्लेम होत्यात, मग कधी कमी बी पैशात काम करावं लागतं.
हां. असं शर्यत क्षेत्र चालू राहावं अशी तुम्हाला आता अपेक्षा वाढली का?
हा, शर्यत क्षेत्र म्हणजे असं एकही दिवस, आता मी तुम्हाला सांगतो 2-3 दिवस झाला आजारी, तरी पण असं वाटत नाही की घरी राहावं.
हां
बैलगाडा शर्यत कुठंही की लगेच माझं कमिटीला फोन असतो आणि लगेच तिथं हजर बी असतो.
हां हां.
आणि असं कधीच होत नाही माझं की बाबा कमिटीचे नारळ 8 वाजता फुटतात आणि मी साधारण 9:30-10ला हजर होतो मैदानात, असं कधीच नसतं. नारळ फोडाय प्रत्येक मैदानाला मी हजर असतो.
मैदानात आलेला आनंद मैदानातला भारी वाटतो का लग्नाच्या सीझनमधला आनंद भारी वाटतो?
नाही नाही, हे आता कसं आपलं म्हणजे काय माणसं खर्च करून येतात मैदान पाहायला, पण आपण दोन्ही प्रकार आपला उदरनिर्वाह बी होतोय आणि आपल्याला बैलगाडी शर्यत बी चांगल्या पद्धतीने बघायला मिळतात आणि महान महान बैल जे आहे ते सगळं आपल्याला बघायला मिळतात.
हां. आता तुम्हाला बैलगाडी क्षेत्रात असे भरपूर बैलांना तुम्ही वाजवता हे करता, पण तुमच्या आवडीचा बैल कोणता आहे सगळ्यात जास्त?
आता बैल तशी आपल्याला मला 5-6 बैल आवडतात.
हां.
बकासूर असेल, नितीन आबा शेवाळ्यांचा बावऱ्या, परत हरण्या एक आहे, परत तुम्हाला सांगतो शंभू, आपला शंभू सरपंच आणि ते बावऱ्या म्हणजे, आणि सई मोडकचा बी बैल मस्त पळतो, ते तो पण आवडतो आपल्याला.
आणि बैलांच्या पुढं वाजवताना आनंद कसा असतो तुमचा?
बैलांच्या पुढं वाजवताना म्हणजे कसं असतं, एकदम उत्स्फूर्तपणे असं वाजव वाटतं मोकळ्या मनाने, म्हणजे कशी, आणि कंटाळा बी येत नाही. म्हणजे किती गर्दी असलं तरी असं आपण बैलांच्या पुढं जाऊन वाजवतो.
तुम्हाला फायनल झाल्यानंतर आनंद वाटतो वाजवायला का गट झाल्यानंतर?
गटाला बी वाजवतो आपण. गट जो फायनलला पोहोचणार आहे तो गटापासूनच पोहोचणार आहे ना, त्यामुळं आम्हाला गटापासूनच उत्स्फूर्त प्रतिसाद असतो.
आणि आपल्या मैदानात जर तुम्ही आता घरी राहिला आणि मैदानाला गेला नाही तर काय वाटतं असं?
हां, मैदान नाही गेलं तर आपण जायच पाहिजे होतं असं वाटतं.
होय.
हां, उगाच मैदान चुकवलं किंवा काय.
तुम्हाला मैदानाची हे कशी कळते?
कसं होतं, माझ्याकडे एक साधारण 4-5 ग्रुप आहेत.
हां
मयूर तळेकर असतील, आमचे अनिष्का पाटील, आपले कळसकर पाटील म्हणून येतं, त्यांचे असे ग्रुप माझ्याकडे 4-5 ॲड आहेत.
हां हां
त्या ग्रुपला मला जाहिरात पडतात की लगेच मी बॅनर पडले की ते बॅनरला आपण फोन करून मग प्रत्येक मैदानाला मी हजर असतो.
हां. आणि तुम्हाला मैदानात आल्यानंतर कोणता समालोचक आवडतो?
आता सगळ्यात समालोचक म्हणलं तर महाराष्ट्राचा बुलंद आवाज सुनील मोरे, विकास जगदाळे कुमठेकर, प्रकाश तात्या झांजुर्णे, आणि इकडं पुणे भागात गेलो तर मयूर तळेकर आहेत, प्रवीण घाटे आहेत, म्हणजे सगळे समालोचक आवडतात.
हां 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 हां. होय.
हा,
पण अशी कला, समालोचकांची कला आणि तुमच्या कलेत काय फरक वाटतो?
समालोचक म्हणजे आमच्यापेक्षा कितीतरी, म्हणजे प्रत्येक बैल ना बैल कोण मालक आहे, प्रत्येक म्हणजे कुठलं बी असू द्या बैल, म्हणजे कुठल्या भागात जावं.
हां
आता समजा आपण चाकणला वाजवाय गेलो किंवा कर्जतला वाजवाय गेलो, आज सुनील मोरे पेडगावचे, आज त्यांना नाशिक बुलढाण्याचे बैल माहिती, संगमनेरचे बैल माहिती, म्हणजे एवढी माहिती, मग किती महान आहे हे म्हणावं लागेल.
हां हां. आणि तुम्हाला बी बैलांची माहिती
आम्हाला बी माहिती झाली, त्यांच्यामुळेच माहिती झाली ना की बाबा कुठल्या गावातलं बैल आहे, त्यांचा पळ कसा आहे, काय आहे, ते सगळं लगेच कळतं आम्हाला.
हां. होय.
हां
मग तुमची कला दाखवताना कलेत काय असं आनंद कुठल्या प्रकारे अंगात, आपण कसं म्हणतो बाबा फायनलला मला काय ते आनंद आवरतच नाही, मग तुम्हाला असा आनंद वाजवताना कुठल्या क्षणी जास्त येतो?
हा, जास्त आता आम्हाला कसं होतं, सेमीपासनं जसं सेमी निवडून आला की तो गुलालातच बसला, मग सेमीपासनंच आमचा जास्त धुमाकूळ चालू होतो गटापेक्षा.
हां. होय.
आणि कसं होतं, काय काय मैदानाला DJ बी ठेवलं जातात, मग ते DJ ठेवल्यावर आमचं थोडं मूड जातो.
हां. होय.
हां, पण DJ जर नसला तर सेमीपासूनच आमचा, आणि सेमी झालं की फायनलला तर मग काय प्रत्येक गाडी मग ते गुलालच आहे ना त्याचा. आणि आनंदाचा स्टेजमध्ये जे 7 गाडी बसली असतील किंवा 7 असतील, 8 असतील, फायनलला 10 बी असतील कधी कधी गाड्या, त्यावेळेस मग प्रत्येक गाडी वाजवली जाते. त्यावेळेसचा आनंद म्हणजे असा गगनात मावत नाही असा आनंद असतो. जसा बैल मालकाला आनंद होतो, आपला बैल पहिला आला दुसरा आला, तसंच आमचं बी असतं.
होय.
पहिली गाडी कोणची आली, दुसरी गाडी कोणची आली, त्या गाडी पुढं आपण वाजवलं पाहिजे.
मग तुम्हाला पहिल्या गाडीत वाजवाय आनंद वाटतो का शेवटच्या गाडीत आलाय?
मग सगळ्याच गाड्या आम्ही कसं असतो, आता समजा आमचे 7-8 माणसं असतात, मग आम्ही काय करतो, ह्या गाडीला 2 माणसं देतो, त्या गाडीला 2, प्रत्येकच गाडीला वाजवलं जातं.
हां
असं समजलं जात नाही की पहिलीच गाडी आली पाहिजे तिलाच वाजवलं पाहिजे. 7 गाडीवाल्याचा बी गुलालच आहे, तो बी गुलालात बसला म्हणजे तोचा बी नंबरच आहे ना, मग त्या प्रत्येकच गाडी वाजवली जाते.
हां. नंदीला वाजवाय समाधान आहे का?
हा, समाधानच आहे, प्रत्येक गाडीला समाधान आहे. म्हणजे जो गटात जरी निवडून आला तरी तो फायनलला बसल्यागतच आहे.
मग तुम्हाला लग्न सराईपेक्षा
हा, बैलगाडी क्षेत्र खूप आवडायला लागलंय.
होय, ही आवड कशामुळे निर्माण झाली?
हा, हे कसं असंच आम्ही वाजवाय गेलो एकदा बैलगाडी शर्यत आपली पहिल्यांदा, सगळ्यात पहिल्यांदा जर वाजवली असेल तर मी राखचं मैदान वाजवलं.
हां,
मग त्या मैदानापासून मला आवड लागली.
आवडीचं कारण काय नेमकं?
अहो, ते बैलाचा पळण्याचा कल, ते बैल तिथनंच आवडायला लागली बाबा.
हां,
पाच सहा गाड्यात कशी म्हणजे बैल ड्रायव्हर कसे बैल चालवत्यात, बैल कसा पळतोय, कुठल्या गाड्या मागं, ह्याच्यात आम्हाला जास्त मग ते आवडायला लागला पळ. मग त्यामुळं मग ते मैदान एक बी सोडलं गेलं नाही तेव्हापासून.
आपल्या बैल फायनलला आल्यानंतर प्रेक्षकांच्यात वाजवाय मजा येते.
प्रेक्षकांच्यात किती गर्दी असू द्या, काहीच वाटत नाही वाजवायचं.
होय, भीती का वाटत नाही?
हा, आणि भीती नाही वाटत, फक्त भीती एकाच गोष्टीची वाटते, जर आपण वाजवाय गेलो आणि बैलाने जर उडी मारली तर तेवढेच पुरती भीती, नाही तर वाजवायला काय वाटत नाही.
हां, मग तुम्हाला बैला पुढं वाजवताना भीती का वाटत नाही?
भीती नाही वाटत. कसं कसं असतं, पब्लिक बी असतं शेजारी आणि मालकं बी असतात.
हां,
बैल साधारण एका बैलाला 2-3 मालकांनी तरी धरलेला असतं किंवा सुट्टी मेकरने धरलेला असतं, त्यामुळं काही वाटत नाही त्याचं.
आता
पण त्या आणि ते आमचं लक्ष बी असतं बैलावर, बैल उड्या मारतोय का, मग त्यावेळेस हलगी बी बंद केली जाते, बाजूला सरलं जातं.
आता तुम्हाला माहिती बी झालं असेल की कुठली बैल फायनलला राहणार आहे तर कसं वाजवायचं.
हा हा हो हो, माहिती होतं ना.
मग ते कुठल्या बैलांपुढं तुम्हाला असा आनंद वाटतो की ही बैल शांत आहेत, ह्या बैलांपुढंच वाजवाय आनंद?
नाही नाही, कसं डायरेक्ट मालक आम्हाला सांगतात वाजवू नका. जर बैल एखादा बैल उड्या मारत असला किंवा त्याला आवडत नसलं, बैला काय काय बैलाला आवडत बी नाही वाजवलेलं, आवाज झालेलं, मग त्यामुळे त्यावेळेस आम्हाला सुट्टी मेकर सांगत असतील की वाजवू नका, आमचा बैल म्हणजे थांबत नाही जागेवर काय, त्यावेळेस आम्ही वाजवत नाही. आम्हाला सगळ्यांचं ऐकावं लागतं, बैल मालकांचं बी ऐकावं लागतं आणि माईककडे 100% लक्ष असतं. तात्या आपलं प्रकाश तात्या झांजुर्णे असतील किंवा सुनील मोरे असतील, प्रकाश आपलं जगदाळे सर असतील, त्यांच्याकडे माझं जास्त प्रमाणात लक्ष असतं. हलगीवाले बंद करा, आवाज जास्त प्रमाणात येतो, त्यावेळेस हलगी बंदच होती.
तिकडं आणि इकडं कसं तुम्ही दोन्हीकडं लक्ष ठेवून करता?
हा, दोन्हीकडे एक कान असतो इकडं आणि एक कान तिकडं असतो.
हां, आणि बैल एखादा उडी मारा त्यावेळेस तुमचं तिकडे बी लक्ष.
माझी पोरं बी असतात ना तिथं, लगेच पोरांचा मला बाजूला सारण्याचा प्रयत्न असतो, त्यामुळं मग सगळीकडे लक्ष राहतं माझं.
हां, तुम्ही आता बैलगाडी मालकांना काय तुमच्या कलेतून काय आव्हान करता? बैलगाडी मालक असते आणि बैलांना?
आता कसं बैल मालकांचं म्हणजे आपल्याला जास्त प्रमाणात उत्स्फूर्त आहे, म्हणजे कुठलं बी असू द्या, म्हणजे आपण बघा दोन्ही आता पैशासाठी बी म्हणावं लागेल, आपली कला जी आहे पैशासाठीच आहे आपलं, म्हणजे त्याच्यावरच पोट आहे.
हम्म. हम्म.
आणि असा मग कोणताही मालक आपल्याला नाराज करत नाही की बाबा तुम्ही वाजवलंय आणि पैसे दिलं देत नाही, असं होत नाही.
हम्म.
तर आपल्याला चांगले म्हणजे गटाला बी पैसे देतात, सेमीला पैसे देतात आणि फायनलला बी पैसे देतात. आणि त्यामुळं चांगल्या प्रकारे आपलं म्हणजे त्याच्यातनं पैशाचं बी वाटप हे पोरांचं चांगलं होतं. आणि असं असं वाटतंय की कधी कधी पुकारला जातं की बैलगाडा बंद होईल, तुम्ही जर असं केलं नाही तसं केलं नाही, आणि होतं ते तसं होतं बी.
हा,
काय काय वेळेस गाड्या झोपल्या जात नाही उशीर, त्यामुळं ते पुकारलं बी जातं. पण आम्हाला असं वाटतंय की बैलगाडी क्षेत्र बंद नाही पडलं पाहिजे.
तर मला वाटतं बैलगाडी क्षेत्र बंद पडलं नाही पाहिजे.
हा हा,
व्यावसायिकांना बी काय वाटत असं ना?
व्यावसायिकांना बी तीच आशा आहे ना.
हा.
व्यावसायिकांचं कसं आहे, जर चांगल्या प्रमाणात बैलगाडी भरली किंवा मैदानात समजा कमीत कमी 300-350 बैलगाडी आली तर त्यांचं बी धंदा पाणी व्यवस्थित होतो. पण गाडी काय मैदानात जर कमी आली तर मग त्याला बी प्रॉब्लेम होतो, गिराईक यायला याला असं होतं ना.
आणि तुमच्या आवडीचं सगळं तुम्ही सांगितलं, आपल्या कलेचे तुमची कला सुद्धा तुम्ही सांगितले.
हां
जाता जाता ह्या सगळ्या बैलगाडी मालक असतील यांना तुमच्या कलेतून काय आव्हान करचाल की बैलगाडी क्षेत्र टिकलं पाहिजे का नाही टिकलं पाहिजे?
हां, नाही ना, बैलगाडी क्षेत्र टिकलं पाहिजे, कारण मला त्याची आता जास्त आवड वाटायला लागली आणि बंद झालंच नाही पाहिजे. फक्त आता ते सगळ्यांनी बैलगाडा ह्यांनी व्यवस्थित केलं पाहिजे, कुठल्याही गोष्टीला विलंब लावला नाही पाहिजे आणि व्यवस्थित प्रकारे आपलं गट ज्यावेळेस पुकारले जाते त्यावेळेस गाडी व्यवस्थित गेल्या पाहिजेत. सेमीला पुकारल्यावर 5-10 मिनिटाचा जो त्यांनी टायमिंग दिलेला असतो त्याच्यात गेल्या पाहिजेत. आणि फायनलला महत्त्वाचं जी शेवट समजा आता पहिला नंबर आला आहे बाबा, पहिल्या जर सेमीला पळून आली तर त्याला वेळ मिळतो. सातव्या गटाला काही वेळेस लगेच 10 मिनिटात गाडी झोपली जात नाही, तिला थोडा वेळ लागतो. पण प्रत्येक मैदानाचे फायनल बी झाले तर सगळ्या बैलगाडी मालकांचं त्याच्यात म्हणजे हे आहे, चांगलं आहे.
हम्म.
नाहीतर मग फायनल नाही झालं तर मग ते बक्षीस वगैरे वाटून घ्यावं लागतं, मग त्या गोष्टीचं बी थोडंसं वाईट वाटतं आणि मग आमचा बी तिथं मूड जातो, बक्षीस वाटप झालं कुठं काय झालं, आम्हाला बी वाजवाय मिळत नाही ना त्या गोष्टीमुळं.
होय. मैदानात घरी गेल्यावर घरच्यांचा आनंद कसा असतो?
घरच्यांचा आनंद म्हणजे आज आम्हालाच आनंद वाटतो घरी सांगायला, आज मैदान चांगलं झालं, पैसे चांगले मिळाले.
हा.
आणि काय काय मैदानावर असं बी होतं की समजा 3-4 ग्रुप आले तर मग त्या मैदानावर कधी 300-400 बी रुपये येतात.
हा. होय.
मग त्यावेळेस घरच्यांचा चेहरा बी जरा थोडासा बारकाच होतो आणि मैदान मोठं झाल्यावर मग भारी वाटतं, असं होतं. मग त्यामुळं तिकडे बी हे आनंदाचं वातावरण, दुःखाचं वातावरण थोडंसं चेहऱ्यावर लगेच दिसून येतं.
चालतंय, आपण दिलखुलास गप्पा मारल्या.
आपली कला अशीच वाढत राहो ही ईश्वरचरणी आपण प्रार्थना करतो आणि थांबतो. मित्रांनो, कला ही कोणाला जमत नाही, प्रत्येकाच्या कला वेगवेगळ्या असतात आणि आपल्याला त्या कलेतून हे करायचं असतं. यांनी आपली कला प्रत्येक मैदानावरती दाखवत असतात, सहकार्य करत असतात. प्रत्येक बैलगाडी मालकसुद्धा त्यांना चांगल्या प्रकारे हे करत असतो. तसंच आपण सुद्धा ह्यांची कला या ह्यांना सुद्धा सगळ्यांनी ज्या पद्धतीने तुम्ही बैलाला बी जेवढं हे करता त्याच पद्धतीने बी ह्यांना प्रतिसाद बैलगाडी मालकांनी बी दिला पाहिजे, आयोजकांनी बी दिला पाहिजे. ही सगळ्यांनी आपण आपलं जसे कला कौशल्य, प्रत्येकाचं जीवन असतं, एकामेकाचं कोणाचं जीवन कशावर अवलंबून आहे हे प्रत्येकाने त्यांनी त्यांच्या ह्याच्यातून सांगितलेलं आहे. असंच एकामेकाचं प्रेम आपण एकामेकाने सगळ्यांनी असंच ठेवू आणि आपलं बैलगाडी क्षेत्र कायमस्वरूपी टिकलं पाहिजे याचा विचार करून आयोजकांना सुद्धा बैलगाडी मालक असतील, वाजंत्री कलाकार असतील, व्यावसायिक असतील, सगळ्यांनी सहकार्य करूया आणि थांबतो.